मी आमदार झाल्यापासून दरवर्षी नाही पण जास्तीत जास्त असे महोत्सव मी मुद्दामून येतो, लोकांशी संवादही साधायला भेटतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही संवाद भेटतो. आणि ह्या अशा पद्धतीच्या तालुकास्तरीय जे क्रीडा महोत्सव असतात, ज्ञानी मी होणार असे महोत्सव असतात, त्या महोत्सवाचा त्या त्या गावामध्ये त्या त्या तालुक्या स्तरावर एक वेगळं आगळं वेगळं महत्त्व असतं आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आणि अपेक्षाही वेगळ्या असतात. मला नेहमी असं वाटतं की हे महोत्सव काळानुसार मला असं वाटतं बदललं पाहिजे. काळानुसार आपण खिशातला फोन नोकियापासून आपण आयफोनवर कसं आलोय, त्याच पद्धतीने शासकीय पातळीवर होणारे हे कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्ये नेमकं आपल्याला आउटपुट काय मिळालंय, नेमकं विद्यार्थ्यांना ह्याच्यातून शिकायला काय मिळालंय, ह्याचाही अभ्यास आणि ह्याचाही एक रिपोर्ट बीडीओजी तुम्ही तुमच्या स्तरावर गोळा करायलाच पाहिजे. गेल्या वर्षी मला आठवतं, साठे साहेबांनी आता आठवण करून दिलं, आयनेरी गावामध्ये हा महोत्सव गेल्याच वर्षी ना, गेल्याच वर्षी आयनेरी गावामध्ये होता. जवळपास हजार बाराशे लोकांची उपस्थिती तिथे होती, हजार बाराशे. मला अपेक्षाच अशी आहे, मी आता मुद्दामून आमच्या नवीन बीडीओना लोकसंख्या विचारली, त्यांनी मला योग्य सांगितलं अडतीस हजारचा जवळपास आहे. म्हणून अडतीस हजार लोकसंख्या असलेला आमचा वैभववाडी तालुका आणि आज तालुकास्तरीयची अगर क्रीडा स्पर्धा अगर इथे होत असतील तर उपस्थिती बघितल्यानंतर ह्या कार्यक्रमामध्ये बदल होणं ही काळाची गरज आहे, हेच वारंवार माझ्या डोक्यामध्ये येत आहे. आता मीच सरकारचा भाग आहे, मीच सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहे, म्हणून मी इकडच्या असलेल्या ज्या जिल्हा परिषदेचे ह्या डिपार्टमेंटचे जे कोण प्रतिनिधी आहेत, शिक्षण खात्याचे असतील, अन्य खात्याचे असतील आणि बीडीओ, मी आपल्याला एक विनंती करणार आहे किंवा आग्रह करणार आहे की आपण जरा एकत्र बसलं पाहिजे. काळानुसार ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आपण कसे बदलू शकतो, त्यांना खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाचा उपयोग झाला पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेली क्षमता, बुद्धिमत्तेमध्ये वाढ या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण कसं वाढवू शकतो ह्याबद्दल थोडा अभ्यास करा, त्याची माहिती आमच्याकडे पाठवा. शासनाच्या माध्यमातून तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्याला निश्चित पद्धतीने न्याय मिळवून देण्याची जबाबदारी ही माझी असेल.